तर पब्लिक, आज वाळव्या गावामध्ये हुतात्मा केसरी मैदान होते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, मैदानात काय काय झाले काय काय नाही बघूया, चला.
जावा पुढे. ते पोरग कुठे चाललंय तेवढं बघूया आपण, त्याला विचारू आपण. कुठे निघालायस रे?
अरे मैदान बघायला चाललंय या. पुढे सोड.
खरं काय?
होय, पुढे सोडतोस काय?
सोडतो की, बस की गाडी.
चल की.
नाव काय रे तुझं?
श्रेयस आहे रे.
मग कुठे निघालायस तू?
मैदान बघाय.
का
अरे बैलगाडीच नाद आहे मला.
नाद आहे?
होय.
बर बर, जा जा चल.
तर मित्रांनो, गाड्या पहा तुम्ही किती चालल्यात मैदानाकडे. सहाशेच्या आसपास गाड्या आलत्या.
बघा मित्रांनो, या बैलगाडी शर्यत त्याला आपण जायचं लवकरात लवकर. भरपूर अशा गाड्या आलेल्या आहेत. नाद हो नाद, पोरं सायकलीवर यायला लागले बघा. आलो बाळूमामाच्या मंदिरात, दर्शन घेऊ.
गाडी हसणार या, लक्ष ठेवायचं. गाडी हसणार या, लक्ष ठेवायचं.
ज्यांनी शर्यत ठेवले त्यांचं पोस्टर आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यती ठेवलेल्या आहेत. अशा गाड्या निघाल्या आहेत. आपण बी चालत चाललोय बघा, गर्दी भरपूर असणार आहे, अशी कमान आहे. गाड्या बघा,
भरपूर अशी गर्दी झाली, त्यामुळे व्हिडिओ जरा फास्टच केला आहे.
बघा मित्रांनो किती आल्या आहेत गाड्या. जाऊ पुढं. बैल बघा झोपायला लागली ते, आणले ते. गर्दी भरपूर आहे. असे काही स्टॉल आहेत ते शर्यती बघा येते तेच नाही खायला वगैरे. हे बघा असल्यातनं चालत जायला लागतंय. गाडी सुटायला आले, सुटलेत बघा. बघा गाड्या, हे बघा. हा, गट क्रमांक पाच होता वाटतं. गेला रे गेला, ती गाडी आपली फेल झाली. बघू शकताय फेऱ्याची जुळणी चालू आहे. बैल झोपायला ते ड्रायव्हर झेंडा फडकविला की लगेच पळवणार आहेत. बघूया आपण, झेंडा फडकला की लगेच सोडायचे आहे. बघा बघा मित्रांनो, बघा पब्लिक. लगेच दुसरा फेरा सोडणार आहे. रस्त्यात गाठ पडलेलं बघा काय करायला लागलाय. ए काठी कशाला घेतल्यास?
काका म्हणजे धरण थांब जरा, धरण थांब म्हणले जरा काका ते.
आ धरून थांब.
हा.
हे बघू शकताय वर निघालेत.
बघा मित्रांनो, बैल जवळ आले तरी माणसं वाटून येऊन पळणचकट झाली तेव्हा का लागलं बिगलं तर काय करायचं सांगा. सहाशेच्या आसपास गाड्या आल्या होत्या. वाळव्यात मोठे मैदान हे पहिलेच आहे.
पब्लिकची भीती.
तिथून आलो बाहेर, घरी निघालेलो का तर भुका पण लय जास्त लागलेल्या, त्यामुळे मधनंच आलो. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.